राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
3 दिवसाच्या मुसळधार पावसानं नवरात्रीपूर्वी मात्र थोडी विश्रांती घेतली आहे. राज्यात पावसाचा जोर ओसरलाय. बहुतेक भागामध्ये पावसाची उघडीप पाहायला मिळाली. 5 ऑक्टोबरपर्यंत काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. मुसळधार पाऊस किंवा अतिवृष्टी शक्यता सध्या तरी दिसत नसल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. 23 सप्टेंबरपासून परतीच्या पावसाला सुरुवात झाली असली तरी हा प्रवास रखडल्यानं दिवाळीतही पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. 10 ते 17 ऑक्टोबर दरम्यान मोसमी वाऱ्यांचा परतीचा प्रवास पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. यंदाही दिवाळीमध्ये पाऊस पडणार असल्याचं सांगितलं जात आहे. घटस्थापनेपूर्वी पावसानं दडी मारली आहे. मागच्या 3 ते 4 दिवसांपासून पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला होता. पश्चिम बंगालमध्ये चक्रीवादळासारखी स्थिती निर्माण झाल्यामुळे गुजरात आणि महाराष्ट्रासह किनारपट्टी भागामध्ये पावसाचा जोर वाढला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज आणि उद्या पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. पश्चिम महाराष्ट्रात आज येलो अलर्ट देण्यात आलाय. कोल्हापूर, सांगली, बीड जिल्ह्यात मुसळधार ते मध्यम पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे छत्री, रेनकोट घेऊनच बाहेर पडा असं आवाहन हवामान विभागानं केलंय. अरबी समुद्रावरून येणाऱ्या वाऱ्याचा जोर कमी झालाय. बंगालच्या उपसागरात सध्या चक्रीवादळासारखी स्थिती मंदावली असल्यानं पावसाचा जोर कमी झाल्याचं सांगितलं जात आहे. मोसमी वाऱ्यांचा परतीचा प्रवास रखडलाय. 23 सप्टेंबरपासून परतीच्या पावसाला सुरुवात झाली असली तरी हा प्रवास रखडल्यानं दिवाळीतही पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. 10 ते 17 ऑक्टोबर दरम्यान मोसमी वाऱ्यांचा परतीचा प्रवास पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. यंदाही दिवाळीत पाऊस पडणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे दिवाळीत स्वेटर घेण्याआधीच छत्रीची गरज पडू शकते.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.